बहिणींसाठी महत्त्वाची अपडेट. बहिणींनो, सरकारकडून मिळणारे लाखो रुपयांचे फायदे जर तुम्ही चुकवले तर मोठे नुकसान होऊ शकते. कारण महाराष्ट्र सरकारची ladki bahin yojana महिलांसाठी सोन्यासारखी संधी आहे, पण लोकांपर्यंत खरी माहिती पोहोचत नाही आणि मग हजारो महिलांना योजनेचा फायदा होऊ शकत नाही. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या महिलांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शासनाने kyc प्रक्रियेबाबत महत्त्वाचा निर्णय घेतलेला असून सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन महिन्याचा हप्ता kyc पूर्ण न केलेल्या महिलांनाही मिळणार आहे. या निर्णयामुळे अनेक लाभार्थ्यांच्या मनातील भ्रम दूर झालेला आहे आणि त्यांना दिलासा मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो, kyc प्रक्रिया अत्यंत महत्त्वाची आहे. सर्व लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना दोन महिन्याच्या सवलतीचा योग्य वापर करून आपली kyc प्रक्रिया पूर्ण करावी. सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता निश्चितपणे मिळेल, पण यासाठी तुम्हाला kyc करणे महत्त्वाचे आहे. सव्वीस लाख चौतीस हजार महिला या योजनेच्या लाभापासून अपात्र ठरलेल्या आहे. त्यामुळे महिलांमध्ये चिंतेची अवस्था निर्माण झालेली आहे. सप्टेंबर महिना संपलेला आहे, तरी सुद्धा सप्टेंबर महिन्याचे पैसे अजून जमा झालेले नाही. त्यामुळे अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच दरम्यान आता सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचा हप्ता एकत्रित येणार का असा प्रश्न विचारला जात आहे. लाडकी बहीण योजनेत सप्टेंबर महिन्याचा हप्ता अजूनही दिलेला नाही, म्हणजेच हा हप्ता ऑक्टोबरमध्ये येणार आहे. याच दरम्यान सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचा हप्ता एकत्रित येऊ शकतो. मागील अनेक महिन्यांपासून हप्ता लांबणीवर जात आहे, त्यामुळे अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण झालेला असून ladki bahin योजनेचा हप्ता जर लांबणीवर गेला तर सणासुदीच्या दिवशी हा जमा होऊ शकतो. यामुळेच आता ऑक्टोबर महिन्याचा हप्ता दिवाळी दसरा निमित्त जमा होईल. त्यामुळे जर सप्टेंबर महिन्याचा हप्ता पुढे गेला तर दोन्ही हप्ते एकत्रित तीन हजार रुपये जमा होऊ शकतात. गेल्या अनेक दिवसांपासून सणासुदीच्या दिवशी पैसे जमा होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर या महिन्यात देखील पैसे जमा केले जाण्याची शक्यता आहे. आज पहिल्या दिवशी सदुसष्ट लाख महिलांच्या बँक खात्यावरती पैसे जमा झालेले आहे. महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली. ज्या लाडक्या बहिणींनी बँक खात्याला आधार लिंक केलेला आहे, जवळपास सदुसष्ट लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये हप्ता वितरित केला जाणार आहे. महिला व बाल विकास खात्याला सात हजार दोनशे कोटी रुपयाचा चेक सुद्धा दिलेला. आज लाडक्या बहिणींचा नवरात्रीचा शेवटचा दिवस गोड झालेला पाहायला मिळत आहे. सप्टेंबर महिन्याचे पंधराशे आणि ऑक्टोबर महिन्याचे पंधराशे असे एकत्रित तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे, असे एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितले. त्यामुळे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हा हप्ता जमा होणार आहे हे तुम्ही पाहायचं आहे, कारण आताच महिला व बाल विकास मंत्र्यांनी सदुसष्ट लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात हप्ता जमा होण्याचं सांगितलं आहे. लाडक्या बहिणींचा दसरा गोड होणार आहे, कारण सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये जमा होणार आहे. पण लाडक्या बहिणींनो, हप्ता सर्वच महिलांना मिळणार नाही, कारण पुरुष सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ लागलेला आहे. त्यासाठी केवायसी तुम्हाला करायची सांगितलेली आहे, तर केवायसी केल्याशिवाय तुम्हाला लाभ मिळणार नाही. म्हणजेच आज सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जो मिळणार आहे तो मिळेलच, पण नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो मिळणार नाही. लाडक्या बहिणींसाठी आज सोन्याचा दिवस उघडला, कारण सात हजार दोनशे कोटी रुपयाचा चेक शिंदे साहेबांनी महिला व बाल विकास खात्याला देऊन टाकलाय. आता टोटल चौदा हप्ते तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. पण आज कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता वितरित होणार आहे हे पहा. पहिला जिल्हा आहे नंदुरबार आणि दुसरा धुळे. धुळे जिल्ह्यामध्ये ज्या लाडक्या बहिणींनी बँक खात्याला आधार लिंक केलेली आहे त्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात आतापर्यंत चौदा हप्ते वितरित झालेले आहेत. तर आज सुद्धा तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार. तिसरा जिल्हा आहे रायगड. रायगड जिल्ह्याची जर संख्या पाहायला गेली तर दोन लाख चौऱ्याहत्तर हजार. पण एक महत्वाचं कारण म्हणजेच या जिल्ह्यातील जवळपास दहा हजार लाडक्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत. पुढील जो जिल्हा आहे तो सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सांगण्यात आलाय तो म्हणजे पालघर जिल्हा. या जिल्ह्यामध्ये दोन लाख शहाण्णव हजार लाडक्या बहिणींची संख्या आहे, परंतु जवळपास सेहेचाळीस हजार लाडक्या बहिणी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतल्याचं समोर आलं. लाडक्या बहिणींनो, तुमच्याकडे जर पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर चिंता करू नका, म्हणजेच तुमचा लाभ पाच वर्ष बंद होणार नाही. पुढील जो जिल्हा आहे ते म्हणजे रत्नागिरी आणि बीड, चंद्रपूर आणि नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये काही लाडक्या बहिणींकडून एक चूक झालेली आहे, ती म्हणजेच लाडक्या बहिणींनी आधार कार्डवरील पत्ता चुकीचा दिलेला आहे. त्यामुळे अनेक महिलांना वगळून मोजक्याच महिलांच्या बँक खात्यामध्ये आज पैशाचं वितरण होणार आहे. कोल्हापूर जिल्हा आणि लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा ladki bahin योजनेचा हप्ता जमा करण्यात येणार आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्ही बँक खात्याला नक्कीच आधार लिंक करून ठेवा, कारण मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय ज्या लाडक्या बहिणी बँक खात्याला आधार लिंक करतील त्याच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये हप्ता जमा होईल, मला नक्कीच लाभ मिळणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला अपडेट लवकर कळेल.